स्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रागाने काकू ही राघवला म्हणते की अन्वीला फोन लाव. तेव्हा राघव म्हणतो की हो काकू, लावतो मी फोन. आणि आता राघव हा रत्नाकरला फोन मागतो. राघव म्हणतो की बाबा, माझा फोन आतमध्ये आहे, तेव्हा तुमचा फोन द्या. तर रत्नाकर राघवला फोन देतो. लगेच राघव हा अन्वीला फोन लावतो आणि म्हणतो की अन्वीचा फोन काही लागत नाही. इकडे आता लगेच शकुंतला ही काकूला म्हणते की आमदारीन बाई, तुझ्या नातीने माझ्या पोराला फूस लावली आणि तीच त्याला घेऊन गेली. तर आता काकू म्हणते की शकुंतला, हे मी सुद्धा तुला बोलू शकते. काकू म्हणते की तुझ्या मुलाने माझ्या नातीला पळवून नेले असं सुद्धा मी म्हणू शकते. एवढ्यात आता राघव हा तिकडे सिंधूला खुणावतो, तर सिंधू पटकन तिच्या बेडरूममध्ये जाते. इकडे आता आणि आयुषचे लग्न होऊन आता दोघेही एकमेकांच्या गळ्यात हार घालायला लागतात. तेवढ्यात फोटो काढत असलेला रिषभ म्हणतो की थांबा, मी सिंधू वहिनीला कॉल करतो. आणि लगेच रिषभ हा सिंधूला कॉल करतो. तेव्हा आता तो video कॉल बघून लगे-, लगेचच सिंधू खूप खुश होते. आणि त्यामध्ये आता आयुषने अन्वीला तर अन्वीने आयुषला हार घातलेला असतो. गुरुजी म्हणतात की आता तुमचा विवाह संपन्न झाला. तेव्हा video कॉलवरून आता सिंधू ही अन्वी आणि आयुषला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा देते. अन्वी म्हणते की Simha, I love you and thank you so much. तर लगेचच सर्वजण खूप आनंदी झालेले असतात. त्यानंतर आता आयुष हा रिषभचे सुद्धा आभार मानतो. तुम्ही मला मदत केली म्हणूनच हे सर्व शक्य झाले असे रिषभ सिंधू आणि रिषभला सांगतो. रिषभ म्हणतो दो प्यार करने वाले को कोई नहीं जुदा कर सकता. तर लगेच सिंधू म्हणते की एक्झॅक्टली. आणि पुन्हा आता दोघी सिंधूचे आभार मानू लागतात. तेव्हा सिंधू म्हणते की ते आपण आता नंतर बघू, मी आता इकडे आहे, कुणी मला जर बघितलं ना तर प्रॉब्लेम येईल. आणि बाय असे म्हणत सिंधू फोन कट करते. पटकन आता सिंधू बाजूला जाताच राणी पडद्यामागून सिंधूकडे बघत असते आणि सिंधूने घेतलेला मोबाईल बघून राणी म्हणते की सिंधू आता कुणाशी तरी फोनवर बोलत होती, याचा अर्थ अन्वी आणि आयुष गायब होण्यामागे सिंधूचाच हात आहे आणि आता ते एक्सपोज करण्याची वेळ आली आहे असा आता राणी विचार करते. इकडे आता काकू शकुंतलाला म्हणते की एका हाताने कधी टाळी वाजत नसते, माझी अन्वी जेवढी दोषी तेवढाच तुझा मुलगासुद्धा दोषी आहे असे म्हणत आता दोघीही भांडत असतात. तेवढ्यात सिंधू तिथे येते. शकुंतला म्हणते की आमदारीनबाई ते काही नाही, आत्ताच्या आत्ता माझ्या नातवाला तू माझ्यासमोर आईन आण, नाही तर मी मीडियावाल्यांना इथे बोलावीन आणि ह्या आमदारीनबाईंनी माझ्या मुलाला पळवलं हे मी मीडियावाल्याला सांगेन. तेवढ्यात सिंधू म्हणते की शकुंतला काकू तुम्ही हे काय बोलताय आणि बोलवा तुम्ही मीडियावाल्यांना, तेव्हा मी सुद्धा सांगेन माझ्या काकूंनी काहीच केलेलं नाही म्हणून. तेव्हा सिंधू म्हणते की काकू कुणाला किडनॅप करू शकत नाही आणि दुसरी गोष्ट आमच्याच घरात येऊन आम्हाला अक्कल शिकू नका. तेव्हा लगेचच शकुंतलाला राग येतो. शकुंतला म्हणते की मला अक्कल शिकवणारी तू कोण? शकुंतला सिंधूला म्हणते तुझा या घराशी काही संबंध नाहीये. राजश्री म्हणते की तिचा संबंध आहे कारण ती या घरची मुलगी आहे. रत्नाकर म्हणतो की आमच्या नातीची ती आई आहे आणि मुळात ती या घरातली सदस्य आहे.
आणि मुळात तिचा हिच्या याच्याशी काही संबंध नसताना तुम्ही आल्यापासून तिलाच बोलताय असे आता रत्नाकर शकुंतलाला बोलतो. त्यानंतर शकुंतला म्हणते की रत्नपारखी, आम्ही जर मनात आलं आणलं तर इथे तुम्हाला तुमची लायकी दाखवू शकतो. शकुंतला म्हणते की तुम्ही आमचा नाद करू नका, आमच्या आयुष्यरावांच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी आम्ही आमचा मांस तुम्हाला दाखवू. तेवढ्यात थांबा शकुंतलाजी असे म्हणत राणी तिच्या खुर्चीवरून तिथे येते आणि म्हणते की अन्वीला पळून जाण्यासाठी कुणी मदत केली ना हे मला माहिती आहे. तेव्हा काकू म्हणते की कुणी केली मदत, तू फक्त मला नाव सांग. तेव्हा लगेचच राणी म्हणते ती व्यक्ती इथेच आहे काकू. आणि लगेचच आता राणी सिंधूच्या हातातून मोबाईल हिसकावून घेते आणि म्हणते की आत्ता पाच मिनिटापूर्वी सिंधू अन्वीशी बोलत होती आणि बाबा तुम्हाला पुरावा हवा होता ना, हा घ्या पुरावा असे म्हणत आता राणी तो मोबाईल आता रत्नाकरकडे देऊ लागते. आणि लगेच अन्वीचा तो कॉल रेकॉर्ड आता रत्नाकर सगट शकुंतला सुद्धा ब बघते. तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसतो. राणी म्हणते की मी तुम्हाला सांगत होते ना, चूक काकूची नाही तर ही सगळी चूक सिंधूची आहे. तेव्हा आता राणी म्हणते की सिंधू, अन्वी आणि आयुष कुठे आहे हे तुला माहीतच असेल आणि सांग ना आता ते. तर आता लगेच राजश्री म्हणते की राणी, तू मगाशी राघववर संशय घेत होती. रत्नाकर म्हणतो बरोबर आहे, अन्वीच्या काळजीपोटी सिंधूने अन्वीला फोन केला असणार. तेव्हा आता राणी म्हणते की मी राघववरती संशय घेतला, ती माझी चूक झाली आणि त्यामुळे मी त्याची माफी मागते, पण सिंधू ही अन्वीसोबत कॉलवरती बोलली आणि त्याचं कॉल ड्युरेशनसुद्धा तुम्ही चेक करा. रत्नाकर म्हणतो की असो, तरीसुद्धा तिने अन अन्वीच्या काळजीपोटी तिला फोन केला असणार, याचा अर्थ तिने अन्वीला पळून नेले असा होत नाहीये. तेवढ्यात रिषभ तिथे आलेला असतो. रत्नाकर म्हणतो आणि मुळात इथे सगळ्यांनीच बघितलंय सिंधू इथेच आपल्या समोर आहे. तेव्हा लगेचच राणी म्हणते की हो, सिंधू आपल्या समोर होती. लगेचच राणी म्हणते की पण अन्वीला घराच्या बाहेर पडण्यासाठी इथलीच एका व्यक्तीने मदत केली. तर ऋतुराज म्हणतो कोण आहे तो? तर राणी म्हणते रिषभनी. तर आता ऋतुराज म्हणतो रिषभ सुद्धा इथेच आहे. तर राणी म्हणते तो आत्ताच थोड्या वेळापूर्वी आलाय. आणि काकू तुम्ही रिषभला सांगितलं होतं ना की तू प्रमोदजवळ थांब म्हणून, पण तो तिथून लवकरच निघून गेला. राणी म्हणते की आणि काय रे रिषभ, कुठे गेला होतास? काकू म्हणते की रिषभ राणीच्या प्रश्नाचं उत्तर दे. तेवढ्यात आता शकुंतलाचा माणूस तो अन्वी आणि आयुषच्या लग्नाचा video शकुंतलाला दाखवतो आणि लगेच आता तो मोबाईल काकूला देत शकुंतला म्हणते की बघा आमदारीनबाई बघा. तेव्हा अन्वी आयुषने लग्न केलेले बघून काकूला मोठा धक्का बसलेला असतो. काकू म्हणते की सिंधू आता तरी तू खरं सांगणार आहे का? तेव्हा सिंधू म्हणते की काकू मीच अन्वी आणि आयुषच्या लग्नाचा प्लान केला होता. काकू म्हणते की मग तुम्हाला खोटं का बोलली? तेव्हा सिंधू म्हणते की अन्वी आणि आयुषच्या सुखासाठी मी तुमच्याशी खोटं बोलले काकू. तर आता राजश्री म्हणते की सिंधू आम्हाला तरी विश्वासात घेऊन सांगायचं ना. तेव्हा सिंधू म्हणते की तेव्हा वेळच नव्हता. सिंधू म्हणते की अन्वी आणि आयुषचं जर लग्न झालं नसतं तर चार आयुष्य वाया गेले असते काकू.
म्हणून मी कुणालाही न सांगता अन्वी आणि आयुषच्या लग्नाचा प्लान केला. तेव्हा काकू म्हणते की सिंधू पण तू माझ्याशी खोटं का बोलली? तेव्हा सिंधू म्हणते की तुमच्या अहंकारापायी काकू मी तुमच्याशी खोटं बोलले, मला तसं खोटं बोलावं लागलं. सिंधू म्हणते की अन्वी आणि आयुषचं लग्न होणं आपल्या घरात बऱ्याच जणांना मान्य नव्हतं आणि तरीसुद्धा तुम्ही ऐकलंसुद्धा नव्हतं. सिंधू म्हणते मी जरा स्पष्टच बोलते शकुंतला काकू, तुम्ही आणि काकू तुम्ही तुमच्या अहंकारापायी अन्वीच्या लग्नाला नकार दिला. अन्वी आणि आयुषच्या आयुष्याच्या आड येण्याचा आपल्याला कुणालाच अधिकार नसल्याचे सिंधू सगळ्यांना सांगते. तेव्हा राघव म्हणतो सिंधू अगदी बरोबर बोलते. राघव म्हणतो की काकू तुला असं वाटत असेल की मी सिंधूची का बाजू घेतो, पण मला असं वाटतं की अन्वीच्या बाळाला तिच्या आई आणि बापाचं दोघांचंही प्रेम मिळावं म्हणून. तुमच्यापैकी तुम्हाला असं कुणालाच नाही वाटत का? राघव म्हणतो की आम्हाला फक्त अन्वी, आयुष आणि त्याच्या बाळाचं भलं होऊ असंच हवं आहे आणि म्हणून सिंधूने जे काही केलं ना ते अगदी बरोबर आहे असं मला वाटतंय. तर रत्नाकर राजेश्री म्हणतो की आम्हाला सुद्धा ते योग्य वाटतंय. काकूला हात जोडत सिंधू म्हणते की मला माफ करा काकू, मी तुमच्याशी खोटं बोलले, पण माझ्याशी दुसरा काही पर्यायच नव्हता. तर आता काकूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता लगेच काकू ही रागाने पुढे येत सिंधूच्या कानाखाली मारण्यासाठी हात उगारते, पण तेवढ्यात राघव पुढे येऊन काकूचा हात धरतो आणि आता ते बघून सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा राघव म्हणतो की चूक एकटी सिंधूची सुद्धा नाहीये काकू, तिला मी सुद्धा सपोर्ट केला आहे. राघव म्हणतो की तुला शिक्षा द्यायची असेल तर आम्हा दोघांना दे. तेव्हा रिषभ म्हणतो की काकू मी सुद्धा सिंधू वहिनीला मदत केली, तेव्हा मला सुद्धा शिक्षा दे. ते ऐकून आता शकुंतला म्हणते की बाबो काय माणसे आहेत या घरची, एका छताखाली राहून कोण काय करतं याचा कुणालाही सुगावा लागू देत नाहीत. तेव्हा काकू म्हणते की शकुंतला तू जरा शांत बसतेस का? काकू म्हणते की रिषभ, राघव, सिंधू मला आता एक सांगा अन्वी कुठेही? तेव्हा रिषभ म्हणतो की जिथं लग्न झालंय ना तिथेच आहे. रिषभ म्हणतो की थोड्याच वेळात ते इथे येतील सुद्धा, त्यांचं लग्न अगदी व्यवस्थित पार पडलंय. तेव्हा शकुंतला म्हणते की राघव रत्नपारखी तुम्ही पोलिसात आहात ना? तर राघव म्हणतो की तुम्हाला नव्याने सांगायला नको ही गोष्ट. तेव्हा आता शकुंतला म्हणते की आमची एक तक्रार लिहून घ्या, या सिंधूने आमच्या आयुष्यरावांना किडनॅप केलं, तेव्हा पुरावे तर तुमच्या समोर आहेतच, तेव्हा तुम्ही या बाईला अटक करा असे बोलता सर्वांना मोठा धक्का बसतो. शकुंतला म्हणते की करता का अटक की आम्ही स्वतः जाऊ पोलीस स्टेशनला? शकुंतला म्हणते की तुम्ही अटक करताय का बोलू तुमच्यापेक्षा मोठ्या साहेबांना? राघव म्हणतो की मी सिंधूला अटक करू शकत नाही. तर शकुंतला म्हणते का? तेव्हा राघव म्हणतो की कारण अन्वी आणि आयुष दोघेही सज्ञान आहेत. राघव म्हणतो की तेव्हा हे लग्न दोघांच्याही संमतीने झालं आणि म्हणून ते कायद्याला सुद्धा मान्य असणार आहे, तेव्हा तुमची केस स्टँडच होऊ शकणार नाहीये असे आता राघव शकुंतलाला बोलतो. तेव्हा शकुंतला म्हणते की बरं ते आहे कुठे? तेव्हा राघव म्हणतो की तुम्हाला रिषभने सांगितलं ना, लग्न लागले त्याच ठिकाणी आहेत ते. तर आता शकुंतला म्हणते की तुम्ही म्हणताय ना दोघांच्या संमतीने लग्न झालंय म्हणून, मग ते इथे आले का बरं नाही? आणि ही सिंधू म्हणते ना की तिने त्यांचं लग्न लावून दिलं.
तेव्हा आता तुम्हीच त्यांना सांगावा धाडून इथे बोलून घ्या. तर लगेचच रिषभ म्हणतो, वनी वहिनी थांब, मी फोन लावतो. रिषभ आता अन्वीला फोन लाव लावतो पण अन्वीचा फोन काही लागत नसतो. तेव्हा आता सगळ्यांना मोठा अजून एक धक्का बसलेला असतो. तर आता लगेचच सिंधू म्हणते की काय झालं, हे दोघे घरी का नाही आले? तेव्हा आता शकुंतला म्हणते की पोलीस आमची तक्रारीमध्ये आता थोडा बदल आहे. शकुंतला म्हणते की आमचा आयुष घरी आलेला नाही आहे, हे सिंधूने लग्न लावण्यापासूनच तो गायब आहे, आता तरी माझी तक्रार लिहून घेताल का? शकुंतला म्हणते की का तुमच्या विरुद्ध कारवाई काढ करण्याचा आदेश काढू का आम्ही? आम्ही आता तुम्हाला शेवटचं विचारतोय. तेव्हा आता राघवला सुद्धा धक्का बसलेला असतो. शकुंतला म्हणते की करणार आहात की नाही अटक या सिंधूला? तर आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे राणी खुश होऊन विचार करते की मला फक्त सिंधूला बाहेर काढायचं होतं, पण या शकुंतला काकूने तर सिंधूला डायरेक्ट जेलमध्ये पाठवण्याची व्यवस्था केली. इकडे आता शकुंतलाच्या माणसांनी अन्वी आणि आयुषला किडनॅप करून एका खोलीमध्ये आणलेली असते. अन्वी म्हणते की हे लोक कोण आहे आयुष? तर लगेचच ते माणसे म्हणतात की जास्त बोलायचं नाही. इकडे आता शकुंतला म्हणते की बोला पोलीस इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही या सिंधूला अटक करणार आहेत की नाही? कारण आमचे आयुषराव अजून घरी आलेले नाही आहेत. तर आता इकडे काकू काळजीपोटी म्हणते की राघव, अरे अन्वीसुद्धा अजून घरी आलेली नाही आहे. रत्नाकर म्हणतो की अन्वी आणि आयुष घरी येण्याची आपण थोडे वेळ वाट बघायला हवी. तेव्हा शकुंतला म्हणते की रत्नपारखी काहीही बोलू नका. तेव्हा आता सिंधू म्हणते की I am sorry काकू, पण अन्वी आणि आयुष आत्तापर्यंत घरी यायला हवे होते. राघवला लगेचच सिंधू म्हणते की पण ते का आले नाहीत, आपल्याला लगेच त्यांना शोधायला हवं. तर आता शकुंतला म्हणते की तुम्ही असं काही ऐकणार नाहीयेत. शकुंतला म्हणते की आम्ही आत्ताच्या आत्ता कमिशनर साहेबांना फोन लावतो आणि त्यांनी सांगितल्यानंतर मग तुम्ही या सिंधूला अटक करताल. लगेचच राघव हा सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की सिंधू I am sorry, पण अन्वी आणि आयुष घरी येईपर्यंत मला तुला अटक करावी लागेल. राघव म्हणतो की तुला तोपर्यंत माझ्याबरोबर पोलीस स्टेशनला यावं लागेल प्लीज. तेव्हा आता सिंधू ही राघवकडे बघते. तर आता राघव हा सिंधूला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतो. त्यानंतर राघव आता सिंधूला म्हणतो की सिंधू I am sorry, पण तू काही काळजी करू नको. सिंधू म्हणते की मी ठीक आहे, पण मला एक सांगा ना, अन्वी आणि आयुष आले का? असे म्हणत आता सिंधूने राघवच्या हातात हात दिलेला असतो. राघव सिंधूला समजावत असतो. तेवढ्यात आता शकुंतला पोलीस स्टेशनमध्ये येते आणि राघवला म्हणते की आता आमची रितसर या बाईच्या विरोधात तक्रार नोंदवून घ्या. इकडे आता अन्वी त्या शकुंतलाच्या माणसाला सांगते की माझा मामा पोलीस आहे, तेव्हा तुम्ही जर मा आम्हाला काही केलं तर मी तुम्हाला सोडणार नाही. तर तो शकुंतलाचा माणूस लगेच अन्वीवरती धावून जातो. तेवढ्यात आयुषमध्ये बोट करत म्हणतो की ए, तिला काही झालं नाही पाहिजे, नाही तर मी तुम्हाला सोडणार नाही. इकडे आता सिंधू ही शकुंतलाला म्हणते की तुम्हाला एवढा साधा नियमही कळत नाही की एखादा माणूस किडनॅप झाला तर चोवीस तासाच्या आत त्याच्यावर कंप्लेंट करता येत नाही. तर आता शकुंतला म्हणते की पुढच्या चोवीस तासातले बारा तास तर ऑलरेडी झालेले आहेत, तेव्हा बारा तासात जर आमचे आयुषराव घरी आले नाही तर मला शकुंतला आवटी म्हणतात आणि आम्ही लगेचच तुमच्या बदलीचा आदेश काढू. तेव्हा आम्ही तुमच्या बदलीचा सुद्धा आदेश काढू शकतो हे तुम्ही लक्षात घ्या, असे आता शकुंतला राघवला बोलते. ते ऐकून आता सिंधू ही आता लगेच शकुंतलाकडे बघू लागते. तेव्हा आता अन्वी आणि आयुषची सुटका शकुंतलाच्या लोकांपासून राघव आणि सिंधू कसे करतात आणि शकुंतलानेच अन्वी आणि आयुषला किडनॅप केल्याचे सत्य समोर येऊन राघव हा शकुंतलाला कशी अटक करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.